नमस्ते, मी सायली, Gharoghari Ruchira या चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण ना तांदळाचे शेवया बनवणार आहोत, म्हणजे शिरवाळे, आणि त्याच्यासोबत आपण खोबऱ्याचा रस पाहणार आहोत. एकदम साध्या सोप्या पद्धतीत आपण ही रेसिपी करणार आहोत. चला तर मग आता आपण सुरुवात करूया. तर आता आपण सुरुवात करणार आहोत. पहिल्यांदा आपण काय करायचं, जसं आपण मोदक बनवतो त्यावेळी तांदळाच्या पिठाची उकड काढतो ना, त्या पद्धतीने काढून घ्यायची आहे. तर इथे मी ना पाणी ठेवलं आहे, पाणी एकदम ना गरम करून घ्यायचं आहे आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता आपण घालायचं आहे हे घी एक. आता या उकळत्या पाण्यामध्ये आपण हे तांदळाचं पीठ घालायचं आहे. गॅस आपण बंद करायचा आणि हे चांगलं हलवून घ्यायचं. आता हे आपण ना 10 मिनिटं असं ना झाकून ठेवायचं. आता याच्यातलं आपण ना पीठ थोडं थोडं असं घ्यायचं आहे, एकदम घ्यायचं नाही. हे बघा, थोडंसं मी घेते एका डिशमध्ये आणि बाकीचं आपण झाकून ठेवायचं. आणि ह्याचा ना गोळा करून घ्यायचा. आता इथे ना हा मी गोळा करून घेतलाय आणि मी शेवया इडलीच्या भांड्यामध्ये करणार आहे. तर त्याला ना थोडंसं असं तूप लावून घ्यायचं, तूप नाही तर तेल लावून घ्यायचं, म्हणजे कसं चिकटणार नाही भांड्याला. हे बघा, हा गोळा करून घेतलाय. आता आपण काय करायचं, इथे मी हे चकलीचं भांडं घेतलंय. चकलीच्या भांड्यामध्ये आपण शेवया पाडायच्या. ते बघा, त्याच्यामध्ये हा गोळा ना घालून घ्यायचं आणि बंद करायचं. हे बघा, अशा पद्धतीने ना पाडून घ्यायचे आहेत.
तुम्ही हे चाळणीमध्ये पण करू शकता. चाळणीवरती केळीचं पान ठेवायचं आणि त्याच्यामध्ये हे शेव करू शकता. आता माझ्याकडे केळीचं पान नव्हतं म्हणून मी ह्या इडलीच्या भांड्यामध्ये करायला घेतले. याच्यामध्ये पण चांगले होतात. मी इडलीच्या भांड्यामध्ये शेव पाडून घेतले आहेत. आता हे आपण वाफवून घेणार आहोत. आता मी ना इकडे हे बघा इडलीच्या भांड्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे गरम करत. पाणी चांगलं आपलं ना उकळलेलं आहे. आता मी त्याच्यामध्ये हे इडलीचं साचा ठेवते आहे. बघा भांडं ठेवलं आहे इडलीचं. आता हे आपण ना बंद करून घ्यायचं आणि 10 ते 15 मिनटं हे आपण वाफवून घ्यायचं आहे. ना तयार झाले. आता मी गॅस बंद करणार आहे आणि इकडे ना मी खोबऱ्याचा रस बनवून घेणार आहे. तर त्यासाठी मी इथे नाही बघा ओलं खोबरं घेतलंय. आता हे आपण ना मिक्सरमध्ये घालून घ्यायचं आहे. याच्या थोडीशी हळद घालायची आहे आणि वेलची ही मी बारीक करून घेतली आहे वेलची. आणि थोडंसं चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे, जास्त मीठ घालायचं नाही आहे. आणि पाणी. आणि आता हे आपण ना मिक्सरला लावून घ्यायचं आहे. आता आपण ना हे बघा मिक्सरला लावून झालं आहे. आता आपण ना हे गाळून घेणार आहोत. आता खोबऱ्याचा रस काढण्यासाठी हे बघा इथे मी ना टोप घेतलाय आणि ना त्याच्यावरती आपण एक रुमाल ठेवायचा असा. हा बघा हा रुमाल ठेवला ना की त्याच्यामध्ये आपण हे गाळून घ्यायचं आहे. धर, हे बघा अशा पद्धतीने ना आपण गाळून घेणार आहे.
तुम्हाला जर रस आवडत नसेल ना खोबऱ्याचा तर तुम्ही दुधासोबत पण हे शेव खाऊ शकता. हे बघ, खोबऱ्याचं ना पूर्ण दूध हे काढून घ्यायचं आहे आपण. हे खूप छान असा लागतो हे शेवयांबरोबर. हा पण ना असा आपण घावण्यांसोबत पण घावणे बनवतो ना त्यावेळी पण आपण असा रस काढून त्याच्याबरोबर खाऊ शकतो घावणे. आता आपण याच्यामध्ये ना हे गूळ घालायचं आहे. गुळाच्या ऐवजी तुम्ही साखर पण घालू शकता. आता हे ना व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता आपला ना इकडे हे खोबऱ्याचा रस ना तयार झालाय. हे बघा, रस किंवा दूध पण म्हणू शकता तुम्ही खोबऱ्याचं. हे बघा, आता आपण काय करायचं आहे, आता आपले ते आपण गॅस बंद केला होता ना, आता आपण हे ना खोलून बघूया. हे बघा, गरम आहे. वा, खूप छान असे झाले आहे. हे बघा, खूप छान असे आपले शेव तयार झाले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. आता आपण हे खोलायचे आणि एका ना डिशमध्ये काढून घ्यायचे आहेत.
तर आता आपले हे तांदळाचे शेवया तयार झालेले आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून सांगा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा.